उलट पेटून उठलं. सरकारने अनेक प्रकारचे पर्याय वापरले. मनोज जरांगे पाटील फाटक्या कपड्याचा माणूस आहे, 1.5-2 एकरचा सातबारा त्या माणसाचा आहे, तरी राज्याच्या मुख्यमंत्र्याला नाही, देशाच्या आतापर्यंतच्या कोणत्या पंतप्रधानाला जे जमलं नाही ते आमच्या मराठ्यांच्या ढाण्या वाघाने करून दाखवलं. ते ढाण्या वाघाचं नाव आहे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील. सगळ्या पुढाऱ्यांचे रेकॉर्ड मोडण्याचं काम जरांगे पाटलांनी केलंय. 1.5 कोटी लोक, 2 कोटी लोक, 2 कोटी रुपये म्हणायला सुद्धा आमची हिंमत होत नाही. गरीब लोक तुम्ही आम्ही. 2 कोटी हा शब्द सुद्धा आमच्या मुखात म्हणायला जरा जड जातोय, पण 2 कोटी लोकांना एकाच ठिकाणी एकाच वेळेला जमा करणारा मराठ्यांचा ढाण्या वाघ जर कोण असेल तर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आहे. मी आवर्जून सांगतो, मनोजदादासारखा योद्धा 100 वर्षात एखादा जन्माला येतो. जगात एखादा व्यक्ती 100 वर्षात एखादा जन्माला येतो आणि तो आपल्या मराठ्याच्या जातीत जन्माला आला. मनोज दादासारखा हिरा आपल्या जातीत जन्माला आला. हा हिरा आपल्याला योग्य वेळी ओळखावा लागणार आहे. या हिऱ्याला आपल्याला गमावून चालणार नाही. या हिऱ्यानं, या संघर्ष योद्धा मनोज दादानं तुमच्या आमच्यासारख्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांच्या पोरांच्या पदरात आरक्षण नावाचा हक्क पडावा, या न्याय हक्काच्या मागणीसाठी स्वतःचा संसाराची राख रांगोळी करायला हा योद्धा तयार आहे. या योद्ध्याच्या, या मराठा आरक्षणाच्या क्रांतिकारी लढ्याचं एक ब्रीद वाक्य आहे. मी येतानाच बायकोला सांगून आलो आहे, आलो तर तुझा आणि गेलो तर समाजाचा, कपाळाचं कुंकू पुसून तयार राहा. जो योद्धा स्वतःच्या बायकोच्या कपाळाचं कुंकू पुसून पोटच्या पोराला तुमच्या आमच्यासारख्या लेकरांसाठी पोरकं करायला तयार आहे, आम्हाला त्या योद्ध्याचा हा त्याग आणि समर्पण विसरून चालणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. जो रंजल्या गांजल्यांना, गोरगरिबांना आपलंसं करतो, त्यांच्यासाठी लढतो, त्यांच्यासाठी झुंजतो, त्यांच्यासाठी झिजतो, तो खरा साधू आहे. मनोज जरांगे पाटलाचं जीवन साधूच्या जीवनाप्रमाणे आहे. कोट्यावधी लोकांची साथ मनोज दादाला आहे. मनोज दादा नावाच्या वादळाला या जगाच्या पाठीवर कोणी मायका लाल पैदा झाला नाही तो मनोज दादाला अडवू शकेल. म्हणून मनोज दादाची बदनामी करण्याचा प्रयत्न केला जातोय. सरकारकडून मनोज दादाला अडवण्याची हिंमत होत नाहीये, म्हणून षडयंत्र रचून सुपारीबाज लोक सोडले जात आहेत. वडापाव खाऊन कोणी उपोषण करताय, गाढविणीचं दूध पिऊन कोणी मनोजदादावर भुंकताय. सदावर्ते नावाचा हरामखोर वकील म्हणतोय की न्यायालयाच्या दृष्टिकोनातून मनोज जरांगे मुंबईत येऊ शकत नाही, मनोज जरांगे आझाद मैदानात येऊ शकत नाही. सदावर्ते, तू, तुझा बाप आणि तुझ्या तीन पिढ्या जरी आल्या ना, तर मनोजदादाला मुंबईत येण्यापासून तुझा बाप सुद्धा अडवू शकत नाही, लक्षात ठेव. बिनबुडाचे आरोप करणं, मनोजदादाला बदनाम करण्याचं षडयंत्र या लोकांनी रचलंय. आत्ता 5 वाजता एक मित्र भेटला, ते म्हणे गेवराईमध्ये कोणाची तरी गाडी फोडली.
मी म्हटलं, कोणाची फोडली? ते म्हटलं, लक्ष्मण हाकेची फोडली. तुमचं काय मत आहे? म्हटलं, मराठ्यांचे पोरं फोडू शकत नाही. कुणीही फोडले असेल तर उत्तर मी एकच दिलं, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे. गोरगरीब मराठ्यांच्या पोरांसाठी मराठ्यांचा ढाण्या वाघ लढतोय आणि गोरगरीब मराठ्यांच्या पोराच्या 10 पिढ्याचं कल्याण करत असताना गोरगरिबांच्या ताटात माती घालण्याचं काम जो करतो ना, तुझ्या कर्माचे भोग तुला भोगावे लागेल. मराठ्यांनी जरी नाही दिले तर देव तुझ्या कर्माचे भोग तुला देणार आहे. विनंती एवढीच करणार आहे, मनोजदादाच्या नेतृत्वानं आपल्याला प्रामाणिक नेतृत्व मिळालेलं आहे. या नेतृत्वाला आपल्याला वेळीच ओळखायचं आहे. आज दुर्दैव आहे, काही अंशी मराठा समाज सुद्धा मनोजदादाच्या विरोधात आहे. का? मी नेहमी सांगतो, 95% मराठे मनोजदादाला साथ देत आहेत, पण 5% मराठ्यांनी अजून पक्षाच्या आणि पुढाऱ्याचे पाय चाटणं सोडलं नाही. तुम्हाला जर पक्षाचे आणि पुढाऱ्याचे पाय चाटायचे असेल ना, तुमच्या बापाला सुद्धा बाप म्हणूनची तुमची पात्रता नाही. पुढाऱ्याला तुमचा बाप माना आणि तुम्ही पुढाऱ्याला बाप म्हणून त्याच्यासोबत फिरा. मनोज दादा तुमच्या आमच्यासाठी जीवाची चाळणी करतायत. या माणसानं तुमच्या आमच्यासाठी मुंबई लढ्याची या ठिकाणी पुकार दिल्याच्या नंतर विनवणी केली आहे. ही लढाई शेवटची आहे. 27 तारखेला आपल्याला जायचं आहे. ही लढाई शेवटची आहे. आता मुंबईला गेल्यानंतर एकतर मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा निघेल, नाहीतर मनोज जरांगेची अंत्ययात्रा. हे शब्द मनोज दादाच्या तोंडातून बाहेर पडताना मनोज दादाच्या डोळ्यात पाणी आहे. सरकारनं मनोज दादाशी जो खेळ खंडोबा केलाय, मराठ्यांच्या पोरांच्या तोंडाला पानं पुसली, मराठ्यांना न्याय हक्काचं आरक्षण न देता गाजर दाखवण्याचं काम या सरकारनं केलं. मराठ्यांचा जेवढी थट्टा या सरकारनं केली, मनोजदादाच्या डोळ्यातून जेवढ्या वेळा अश्रू या सरकारमुळे ढळले, मनोजदादाच्या डोळ्यातून आलेल्या अश्रूच्या प्रत्येक थेंबाचा बदला घ्यायसाठी मराठ्यांनो तयार राहा. ही वेळ आपल्यासाठी शेवटची आहे, ही संधी आपल्यासाठी शेवटची आहे. आणि मनोजदादाला विनंती करतो, दादा तुम्ही म्हणाले एक तर मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा निघेल, नाहीतर मनोज जरांगेची अंत्ययात्रा. जरांगे पाटलाचं आयुष्यात पहिलं वाक्य खोडतो बांधवांनो तुमच्या साक्षीनं, दादा मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्राच निघेल, तुमची अंत्ययात्रा निघून द्यावी एवढ्या बांगड्या मराठ्यांनी हातात भरल्या नाही. मराठी हातात दांडके घ्यायला तयार आहे, पण आरक्षण घेतल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आणि याच्या पलीकडे सांगतो दादा, मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्राच निघेल आणि तुम्हाला जर वाटतच असेल अंत्ययात्रा निघावी तर अंत्ययात्रा सुद्धा काढू, पण तुमची नाही. मराठ्यांच्या जखमेवर मीठ चोळणाऱ्या आणि मराठ्यांना आरक्षण हिरावून घेणाऱ्या आणि मराठ्यांना आरक्षण न देणाऱ्या सरकारची अंत्ययात्रा काढायला महाराष्ट्रातले मराठे तयार आहे. आणि जर येणाऱ्या 29 पर्यंत आरक्षण दिलं नाही तर मराठे कोणतंही पाऊल उचलायला तयार आहे. मनोज दादांनी सांगितलंय, हा लढा शांततेच्या मार्गाने जाणार आहे, शांततेच्या मार्गाने येणार आहे. 27 तारखेला मराठ्यांचा महाप्रलय, मराठ्यांचा झंझावात, मराठ्यांचा महासागर लाखोच्या संख्येनं, करोडोच्या संख्येनं सराटी आंतरवालीकडून शिवनेरी किल्ल्याकडे रवानगी होतोय.
पहिला मुक्काम किल्ले शिवनेरीवर आहे, दुसऱ्या मुक्कामाला श्री मुंबईमध्ये पोहोचणार आहे. पहिला मुक्काम शिवरायांच्या जन्मभूमीत आहे. सगळा योगायोग आहे. ज्या दिवशी निघणार त्या दिवशी गणपती बाप्पा बसतायत. पहिला मुक्काम शिवरायांच्या जन्मभूमीमध्ये आहे. हा, मी एकच वाक्य सांगतो, गणपती बाप्पाचा आशीर्वाद, शिवछत्रपतीचे आशीर्वाद, प्रेरणास्थान, मनोजदादांचा 22 वर्षाचा संघर्ष आणि तुमच्या आमच्यासारख्या गोरगरीब कष्टकरी मराठ्यांची मनोजदादाला असलेली खंबीर साथ, ही सगळी सूत्र जर एकत्र आली ना, तर सरकारच्या बापाला मराठ्यांना आरक्षण द्यावं लागेल. मराठे सरकारकडून आरक्षण घेणार आहे. सरकार मुंबईपर्यंत सगळे रस्ते मोकळे आहेत. मुंबई तर कायम जाम असते. मुंबईपर्यंत सगळे रस्ते जाम असताना सुद्धा सगळे रस्ते जाम होणार आहे, मोकळे असताना सुद्धा जाम होणार आहे. आणि मुंबई अगोदरच जाम, त्याच्यात गणपतीनं दुप्पट जाम असते. मराठे मुंबईत घुसले तर 10 पट मुंबई जाम होईल आणि मराठे मुंबईत घुसलेले सरकारला परवडणार नाही. आणि मराठे मुंबईत घुसायच्या अगोदर सरकारला देवानं सद्बुद्धी द्यावी, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात निर्णय घ्यावा आणि या ठिकाणी ताबडतोब निर्णय घेऊन मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागावा. कुणी काही बोलतंय, आपल्याकडे म्हणतो ना आपण, त्या मायला काहीच लोक नव्हते आले खातगावला. आईला मायला बोलताना हे आपल्याकडे बोली भाषा आहे. मनोजदादा बाईटमध्ये बोलता बोलता बोलले, नितेश राणे नावाचा हरामखोर तो आमदार म्हणतोय की आमच्या देवेंद्रजीबद्दल जर कुणी असं बोलत असेल तर आम्ही तिची जीभ छाटू. कोणाची? मनोजदादाची जीभ छाटू. आम्ही सुद्धा मराठा आहे. नितेश राणे, तू आरशात बघ, तुझ्या बापाला आरशात बघायला सांग. जर 100 पैकी 99 लोक नाही म्हणले तुम्ही नेपाळी अवलाद आहे ना, तर मी नाव मराठा लावणार नाही. आमच्या मनोजदादाच्या नादाला लागण्याचा प्रयत्न करू नका. शांततेच्या मार्गानं मनोजदादाला डिवचण्याचं काम करणाऱ्या आणि मराठ्यांच्या तोंडाला पानं पुसणाऱ्या सरकारला मराठ्यांची एकीची वज्रमूठ दाखवायची. मनोजदादाच्या संग कुणीच राहिलं नाही असं म्हणणाऱ्याला छाती ठोकपणे 3 पटीनं मराठे मुंबईला जाणार आहे. गावोगावी जात असताना लोक म्हणतात, मागच्या वेळी 10 होते मुंबईला, यावेळी 30 येणार आहे. मागच्या वेळी 50 होते, यावेळी 150 येणार आहे. मागच्या वेळी 5 गाड्या होत्या, यावेळी 15 येणार आहे. महाराष्ट्रातले 3 पट मराठे मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे. सरकार, हे मुंबईला आलेलं तुम्हाला परवडणार नाही. मराठे पेटून उठलेले आहे आणि असंच एकजुटीनं पेटून उठा. शांततेच्या मार्गानं मुंबईला जा, शांततेच्या मार्गाने या. कोणत्याही अफवेला बळी पडू नका, अफवेवर विश्वास ठेवू नका. आपला लढा मनोजदादाच्या नेतृत्वात संवैधानिक मार्गाने चालणार आहे. संवैधानिक आपली मागणी आहे. हा, कोणी बिनबुडाचे आरोप मनोजदादावर करत असेल, आपल्याला छेडण्याचा प्रयत्न कोणी केला तरी सहन करा. कोणी कुत्रा भुकला, बिस्किट सोबत ठेवा. आपण असं सोबत ठेवणारच नाही ना.
सोबत ठेवणारच आहे ना खाण्याचं साहित्य? खाण्याचं साहित्य सोबत ठेवायचं. एखादा कुत्रा भुकला, बिस्किट फेकायचं, तुकडा फेकायचा, पुढं जायचं. त्याला आरक्षण भेटेपर्यंत कुत्र्यांना तुकडे फेका, आरक्षण भेटू द्या. सर सगट व्याजासकट बदला घ्यायला सगळे मराठे खंबीर हो. म्हणून पुन्हा एकदा विनंती आहे, येणाऱ्या 27 तारखेला मनोजदादाच्या नेतृत्वामध्ये जास्तीत जास्त संख्येनं मुंबईकडे रवानगी व्हा. ज्यांना ज्यांना मुंबईत थांबता येणार नाही, मनोजदादांनी सांगितलंय सगळ्यांना मुंबईत पोचवा आणि पुन्हा माघारी या. ज्यांना मुंबईतही येता येत नाही, कमीत कमी सराटी अंतरवालीपर्यंत वाटा लावण्याकरता या, पुन्हा घरी माघारी या. पण तरुण पोरांनो, सोशल मीडिया ऍक्टिव्ह ठेवा. माता भगिनींनो, गावात समाजकार्याच्या राजकारणाच्या गप्पा मारणारा मराठी मुंबईला गेला आणि तो का गावात दिसला ना तर चपलानं झोडा आणि त्याला सांगा, इथून पुढे ये, तुला जर मतदान पाहिजे असेल ना तर आमच्या पोरांसाठी तुला मुंबईला गेलं पाहिजे. जो राजकीय पुढारी आपल्या मतदानात आपली राजकीय पोळी भजवण्याकरता आपलं मतदान घेतो, तो प्रत्येक पुढारी गाव पातळीवरचा, सर्कल पातळीवरचा, आपल्या विधानसभे पातळीवरचा प्रत्येक पुढाऱ्याला मनोजदादा.